अरे, मी एवढा डालाभर मिरच्या कायच्यासाठी आणल्या? तर चला, तुम्हाला पहिलेपासून सांगतो. तर नमस्कार मंडळी, मी तुमची मालाबाई म्हणजे स्नेहा. आणि आता म्हणाल तुम्ही का तुला नवरात्रीच्या नंतर हे सुचून राहिलं काय? तर हो बाई, कारण की माझ्याजवळ जरासा वेळ नव्हता म्हणून, कारण की मी दुसरे ब्लॉग काढून राहिले आणि ते मला पोस्ट करायचे होते. आणि आम्ही सगळे क्रिएटर गेलो होतो कालीमाता मंदिर संस्थान येथे आणि इथं चालू होतं महायज्ञ. हे यज्ञ आपल्या अचलपूर, अमरावती, अकोलामध्ये अजिबात होत नाही. आणि हे महायज्ञ माता महाकालीच्या मंदिरात देवी बसण्याच्या दुसऱ्या दिवशीपासून चालू होते तर अष्टमीले खतम होते.
आणि बाई.
तेच नाही तर ह्या यज्ञात सहा ते सात किलो मिरचीची आहुती दिली जाते आणि त्या आहुतीचा जराही ठसका होत नाही. आता हा तर देवीचा चमत्कारच म्हणा लागेल. चला तर आम्ही मस्त फोटो वगैरे काढून घेतले. मी परतवाड्याची एवढ्या वर्षापासून राहतो, पण मी खरं सांगतो, मी हे मंदिर कधीच नाही पाहिलं. आम्ही मस्त फोटो वगैरे काढून घेतले आणि यांनी आम्हाला एवढी छान भेट दिली, त्याच्यासाठी त्यांचं खूप खूप धन्यवाद. नंतर अनिकेतचे स्वागत झालं आणि मला माझ्या प्रेमाचे लोक भेटले. तर चला, आता आम्ही निघालो आमच्या घरी.
ठीक है ना भाई, मेरा तो.
आता आम्ही चाललो दुसऱ्या मंडळामध्ये. तर चला, तर तिथे पण आपल्याला बोलवलेलं आहे.